गुड आफ्टरनून आशाताई. मी भाग्यश्री आपणा सर्वांचं अभिनंदन करते. मी तुमची मैत्रीण आपणा सर्वांचं अभिनंदन करते. तर आज मी आपल्यासाठी खूप उपयुक्त माहिती घेऊन आलेली आहे. तरी आपलं जे मानधन थकीत होतं ते राज्य शासनाचं मान मानधन मंजूर झालेलं आहे आणि हा त्याचा जी आर आहे. आपलं पाच महिन्याचं अजून मानधन थकीतच आहे केंद्र शासनाकडून यायचं, हे राज्य शासनाचं आहे. तरी तुम्ही लक्ष देऊन अन ऐका नीट. केंद्र पुरस्कृत राज्य राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये लेखाशीर्ष बावीस दहा एच झिरो पंधरा एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर अंतर्गत अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे एकूण मानधन रुपये सोळा हजार आठशे सदोतीस पॉईंट छत्तीस लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक आशा छप्पन पंचवीस प्रक्र दोनशे एक्कावन्न एन एच एम ई संगणक क्रमांक अकरा झिरो पाच तीनशे अडोतीस, दहावा मजला, गोकुळदास तेजपाल रुग्णालय संकुल इमारत, नवीन मंत्रालय, मुंबई चारशे झिरो चार झिरो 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 एक, दिनांक वीस जून पंचवीस. म्हणजे हा दोन दिवसापूर्वीच आलेला नवीन जी आर आहे. आता वित्त विभाग, आता वाचा. नंबर एक, वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थ अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस प्रक्र चौवेचाळीस अर्थ तीन दिनांक सात चार पंचवीस. शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा छप्पन तेवीस प्रक्र पाचशे पस्तीस आरोग्य सात दिनांक चौदा तीन चोवीस. शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक आशा छप्पन तेवीस प्रक्र पाचशे प पस्तीस आरोग्य सात दिनांक वीस नऊ चोवीस. सहसंचालक अंता अंतांत्रिका अंतांत्रिक राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांचे क्रमांक रा आ अ राज्य शासन निधी माहे मे व जून दोन हजार पंचवीस प्रस्ताव एकोणीस.
एकोणीस एकशे साठ एकोणीस एकशे पासष्ट ऑब्लिक पंचवीस दिनांक सव्वीस पाच पंचवीस. आता प्रस्तावना बघा, बघू आपण प्रस्तावना काय आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमाअंतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून राष्ट्रीय स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात अभियानात नेमून दिलेल्या सेवांकरिता केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्य विषयक कार्यक्रमांच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकांच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे सदर कामांकरिता त्यांना दिनांक चौदा तीन चोवीस च्या व दिनांक वीस नऊ चोवीसच्या शासन निर्णयान्वये आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मानधनात वाढ करून अनुक्रमने अनुक्रमे रुपये दहा हजार व रुपये अकरा हजार दोनशे म्हणजे गटप्रवर्तकांना आणि आशांना दहा हजार इतका मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना सन दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात रुपये बत्तीस हजार आठशे अडुसष्ट पॉईंट लक्ष इतके अनुदान राज्य शासनाकडून मंजूर झाले असून माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे रुपये सोळा हजार आठशे सदोतीस पॉईंट छत्तीस लक्ष इतका मानधनाचा निधी वितरित करण्यात करण्यास मंजुरी देण्याबाबत वित्त व नियोजन विभागास विनंती करण्यात आली होती. अनुषंगाने वित्त व नियोजन विभागाने आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांचे माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे मानधन अदा करण्यासाठी रुपये सोळा हजार आठशे सदोतीस पॉईंट छत्तीस लक्ष इतका निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. त्या अनुषंगाने रुपये सोळा हजार आठशे सदोतीस पॉईंट छत्तीस लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विरा विचाराधीन होती. आता बघू आपण शासन निर्णय काय आहे. शासन निर्णय: राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये रुपये बत्तीस हजार आठशे अडुसष्ट पॉईंट लक्ष इतकी तरतूद राज्य शासनाने अर्थसंकल्पित केलेली आहे. सदर तरतुदीतून आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना माहे मे व जून दोन हजार पंचवीसचे रुपये सोळा हजार आठशे सदोतीस पॉईंट छत्तीस लक्ष इतका निधी लेखाशीर्ष बावीस दहा एच झिरो पंधरा एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर मधून वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त, आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्त करावी. यासाठी सहसंचालक, अर्थ व प्रशासन, आरोग्य सेवा, मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर प्रस्तावावरील खर्च खालीलप्रमाणे नमूद लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो सन दोन हजार पंचवीस व सव्वीस साठी मंजूर करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीतून भागविण्यात यावा. अनुक्रमणिका तपशील लेखाशीर्ष सन पंचवीस सव्वीस ची अर्थसंकल्पीय तरतूद वितरित करावयाची रक्कम राज्य हिस्सा. आता तपशीलमध्ये अनुक्रमणिका एक तपशीलमध्ये आर एक बावीस दहा वैद्यकीय सेवा व सार्वजनिक आरोग्य, झिरो सहा सार्वजनिक आरोग्य, एकशे एक रोग प्रतिबंधक आणि नियंत्रण. लेखाशीर्ष बावीस दहा एच ओ पंधरा सन दोन हजार पंचवीस सव्वीस ची अर्थसंकल्पीय तरतूद रुपये लाखात वितरण करावयाची रक्कम राज्य हिस्सा सोळा हजार आठशे सदोतीस पॉईंट छत्तीस लक्ष. शासन निर्णय क्रमांक आशा छप्पन पंचवीस प्र क्र दोनशे एकावन्न एन एच एम ई संगणक क्रमांक अकरा झिरो पाच तीनशे अडतीस. झिरो दोन किमान गरजा कार्यक्रम. झिरो दोन झिरो एक आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना प्रोत्साहन कार्यक्रम एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर. आता चौथवा वित्त विभागाच्या दिनांक सात एप्रिल पंचवीसच्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमांक आठमधील मुद्दा क्रमांक एक ते दहामधील अटी व शर्ती पूर्तता केली असल्याचे कार्यक्रम प्रमुख संचालक, वित्त व लेखा, राष्ट्रीय आरोग्य अभियान, मुंबई यांनी शासनास कळविले असून त्याबाबतचे प्रमाणपत्र सादर केले आहे. त्यामुळे सदरहू प्रकरणी वित्त विभागाच्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या शासन परिपत्रकाच्या परिशिष्टातील मुद्दा क्रमांक एक ते दहा मधील अटींची पूर्तता झाली असल्याचे प्रमाणित करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक मुविनी वीस बावीस प्र क्र सत्तावीस वीस बावीस विनियम दिनांक बारा एक तेवी दोन हजार तेवीस मधील नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून निधी वितरित करण्यात येत आहे. यापूर्वी वितरित केलेल्या निधीच्या अनुषंगाने राज्य आरोग्य सोसायटीच्या लेखापरीक्षणामध्ये कोणतेही गंभीर आक्षेप घेतलेले नाही. सर्व सदर अनुदान बिनशर्त आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे अठ्ठावीस वीस पंचवीस दोन हजार पंचवीस का चौदा बहात्तर दिनांक तेरा सहा दोन हजार पंचवीस व वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक चारशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस स्वय ती तेरा दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस पंचवीस अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. नऊ आता सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांना संकेतांक वीस पंचवीस झिरो सहा वीस दहा अकरा अठरा एक्क्याऐंशी सतरा असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. पाहू शकता तुम्ही. प्रत महालेखापाल लेखा व अनुज्ञेयता महाराष्ट्र एक मुंबई महाराष्ट्र दोन नागपूर. दोन नंबर महालेखापाल लेखापरीक्षा महाराष्ट्र एक मुंबई महाराष्ट्र दोन नागपूर. आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक राष्ट्रीय आरोग्य अभियान मुंबई. संचालक आरोग्य सेवा संचालनालय मुंबई. अतिरिक्त संचालक कुटुंब कल्याण कार्यालय पुणे. सहसंचालक अर्थ व प्रशासन आरोग्य सेवा पुणे. अधिदान व लेखा अधिकारी मुंबई. निवासी लेखा परीक्षा अधिकारी मुंबई. नियोजन विभाग का चौदा बहात्तर मंत्रालय मुंबई. वित्त विभाग अर्थसंकल्प व्यय तेरा मंत्रालय मुंबई. कार्यासन अर्थसंकल्प व लेखा सार्वजनिक आरोग्य विभाग निवडनस्ती एन एच एम. तर असा आजचा हा जी आर आहे. तरी पाहू शकता तुम्ही आपले मे व जूनचे राज्य शासनाचा वाढीव निधी मा राज्य शासनाचा वाढीव मानधन आपल्याला आपला मंजूर झालेला आहे, त्याचा जी आर आहे हा. तरी आपले आत्तापर्यंत पाच महिने जवळपास, आता सहावा महिना पण संपत आलेला आहे. सहा महिन्याचे मानधन स्थगित आहे. तरी केंद्र शासनाने याची दखल, केंद्र शासनाला आशांचं काय वाटते का नाही काय माहिती. कोरोनाच्या काळात आशाविना काही होत नव्हतं, आता आशाचा विसर पडलेला आहे. आता संपावर गेल्याशिवाय पर्यायच नाही. तरी केंद्र शासनाने आशा आणि गटप्रवर्तक यांचा जरूर विचार करावा. धन्यवाद.